माझं नाव पोलिसांना का सांगितलं असा जाब विचारत आयाज शेख याने भोसले यांच्या किराणा दुकानामध्ये हातात कोयता घेऊन दहशत माजवत तोडफोड केल्याची घटना घडली आहे. घटनेनंतर फिर्यादी सूरज अजित भोसले यांनी पोलिसांना माहिती दिली असता वैराग पोलिसांनी तात्काळ धाव घेऊन आरोपीला कोयत्यासह ताब्यात घेतलं व गावातून त्याची धिंड काढली. या प्रकरणी भारतीय दंडविधान कलम तीनशे चोवीस दोन, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन तसेच भारतीय शस्त्र अधिनियम कलम चार व पंचवीस नुसार गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस निरीक्षक गावडे यांनी अशा प्रकारच्या घटनांवर कठोर कारवाई केली जाईल असे सांगितले आहे.
मी दुकानात गिराईक करत होतो. मालाची पण गाडी आली ती माल लावत होतो, गिराईक चालू होतं. तेवढ्यात ते अं, आला इथं बाहेर, दोघाला शिव्या दिल्या त्यानं. ती शिव्या दिले ना, काय आमचं लक्ष नव्हतं तिकडं. ते इथं येऊन उभा राहिला, मग काउंटरला आला. काउंटरला आला आणि मला शिव्या द्यायला लागला. शिव्या द्यायला लागला, तुम्ही माझं नाव का घेतलं? मागच्या तीन सातच्या भांडणात त्यांची इथं दुसऱ्या बरोबर झालेली होती, त्यात माझं नाव का घेतलं तुम्ही? आम्ही त्याला म्हणलो, तुझी ओळख नाही काय नाही, तुझं नाव कशाला घेता आम्ही? तू माहीत बी नाही कुठला आहे, तुझं नाव कशाला घेता? मग नाव का घेतलं? नाव का घेतलं म्हणून त्यानं फ्रीजवर कोयत्यानं मारलं.
कोण कोण होते त्यात?
हा.
एकटाच होता का अजून कोण होतं?
नाही, भाऊ आता मी होतो, वडील होते.
आरोपी एकटाच होता का?
आरोपी एकटाच होता.
मी P I Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. काल दिनांक रोजी वैराग पोलीस ठाणे यामध्ये गुन्हा दाखल नंबर तीनशे चौसष्ट ऑब्लिक दोन हजार चौ दोन हजार पंचवीस, मेनेस सेक्शन तीनशे चोवीस कंसात दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तसंच भारतीय शस्त्र अधिनियम कलम चार पंचवीस या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील फिर्यादी सूरज अजित भोसले यांनी हे फिर्याद दिली असून त्यांचं हे दुकान आहे आणि या दुकानामध्ये यातील आरोपी आयाज अशफाक शेख हा आरोपी आहे. या आरोपीवरती यापूर्वी तीनशे सातचा सुद्धा गुन्हा दाखल आहे आणि सदर गुन्ह्यामध्ये त्या आरोपीचं नाव का घेतलं म्हणून त्या आरोपीने आज या ठिकाणी येऊन कोयता घेऊन या दुकानामध्ये तोडफोड करून धमकी देऊन फिर्यादीला तुला बघतोच वगैरे अशा प्रकारे दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी नमूद आरोपीला सदर गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. सदर आज हा घटनास्थळ त्यांनी आज दाखवलेला आहे. त्या अनुषंगाने हा स्पॉट व्हिजिट होती. या आपल्या माध्यमातून मी आणखी काही लोकांना सांगू इच्छितो की वैरागमध्ये असं कृत्य कुठल्याही प्रकारचं खपवून घेतलं जाणार नाही. अशी कुठल्याही प्रकारची कुणी दहशत माजवण्याचं काम जर करत असेल तर तात्काळ गुन्हा दाखल करून कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.